लोकशाही बळकट होण्यासाठी प्रत्येक नागरिकानं मतदान करणं आवश्यक आहे. याबाबत मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी अकोल्यातील सलून व्यावसायिक अनंत कौलकार यांनी पुढाकार घेऊन मतदानाची शाई दाखवून मोफत कटिंग करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. जिल्हाधिकारी अजित कुंभार तसंच स्वीप नोडल अधिकारी वैष्णवी बी यांनी कौलकार यांच्या सलूनला भेट देऊन उपक्रमाचं कौतुक केलं.
माझा उपक्रम असा आहे की बोटाला शाई दाखवा आणि मोफत हेअर कटिंग करा. मतदानाची टक्केवारी वाढावी याकरता मी हा उपक्रम राबवित आहे आणि हा प्रयत्न मी 2009 पासून करत आहे. प्रत्येक निवडणुकीला माझा एक प्रयत्न असतो की आपण देशाचा एक सुजाण नागरिक म्हणून आपण आपल्या परीने का असेना एक छोटासा एक प्रयत्न करायला पाहिजे.